काँग्रेसचे महत्वाचे नेते मानले जाणारे जळगाव जिल्ह्यातील उल्हास पाटील आणि त्यांच्या प- मुलीसह सर्वांनी प्रवेश केलेला आहे भाजपमध्ये. काय वाटतं मग, काय सांगा?
कुणी कुठे प्रवेश करावा हा त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे. गेल्या अनेक दिवसापासून ही चर्चा या ठिकाणी सुरू होती आणि आता त्यांनी आज प्रत्यक्ष काँग्रेसमध्ये काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. पक्षविस्ताराच्या दृष्टिकोनातून भाजपमध्ये अनेक लोक येतात, अनेक पक्षांमध्ये येत असतात, पण अलीकडे भाजपमध्ये जर पाहिलं तर जुने लोक जर आपण पाहिले, डोके मोजायला लागले जुन्या लोकांचे, तर ही संख्या वीस टक्केच्या वर जाणार नाही. ऐंशी टक्के लोक जे भाजपमध्ये दिसत आहेत ते सर्व बाहेरच्या पक्ष, राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना अशा अन्य पक्षामधून आलेले दिसतात. त्यामुळे मूळ भाजप आता शिल्लक दिसत नाही.
तू यावर कुठेतरी असं वाटतं का की खासदार रक्षा खडसे यांच्याकडे होणार आहे?
मला वाटत नाही की फार परिणाम होईल, कारण डॉक्टर उल्हास पाटील पूर्वी उभे राहिले होते, त्यांना काहीतरी पाच हजार मतं मिळाले होते आणि ईश्वर जैनचे चिरंजीव जे होते त्यांना अडीच लाख मतं मिळाले होते. मग ईश्वर जैन हे जैन होते तरी अडीच लाख मतं मिळाले आणि डॉक्टर उल्हास पाटील विरुद्ध लेवा पाटीलच होता तरी डॉक्टर उल्हास पाटलांना फक्त पाच हजार मतं मिळाले होते. त्यामुळे सामाजिक भावनेतनं कोण चांगला आहे, कोण अधिक चांगला आहे, कोण समाजाच्या उपयोगी पडतो आहे, कोण किती मदत करतो आहे, किती मोफत आम्हाला मदत करतो आहे, यावर ते अवलंबून असतं. शेवटी समाज हे ठरवत असतो.
तुमची काय भूमिका राहणार आहे लोकसभेच्या संदर्भात आणखी एकदा?
आणि मी माझ्या लोकसभेची उमेदवारी आधीच जाहीर केलेली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला ही जागा जर मिळाली आणि माझी आता तब्येतीची मी डॉक्टरांकडे विचारणा केली, आणखी दोन तीन डॉक्टरांचा मी सल्ला घेणार आहे. मला जर तसं क्लिअरन्स मिळालं आणि पक्षाने मला तिकीट दिलं तर शंभर टक्के मी राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी घ्यायला तयार आहे. विरोधकांना नामोहरण करण्यासाठी E D, C B I, anti corruption वगैरे सारख्या शस्त्रांचा वापर केला जातोय असं अलीकडचं चित्र आहे. सत्ताधारी पक्षाच्या एकाही खासदारावर, एकाही आमदारावर ईडीची कारवाई नाहीये. उलट असं आहे की विरोधी पक्षाच्या खासदार, आमदार किंवा जे त्यांना विरोधक म्हणून दिसतात स्ट्रॉंग, अशांवर ईडीचा कारवाई, ईडीची कारवाई केली जाते आणि नंतर ज्यांच्यावर ईडीची कारवाई केली जाते असे मग छगन भुजबळ साहेब असतील का त्या ठिकाणी आमचे प्रफुल्ल पटेल असतील का आणखी बरेचसे मला लोक दा सांगता येईल की ज्यांना ईडीच्या नोटीस आल्या होत्या आणि मग ते भाजपमध्ये गेल्यानंतर ते त्यांच्या वॉशिंग मशीनमध्ये टाकले आणि ते क्लीन झाले. म्हणजे एकीकडे विरोधी पक्षालाच छळण्याचा हा प्रकार दिसतो आहे.
महाराष्ट्रामध्ये अनेक उदाहरणं येत आहेत. काय वाटतं?
कोणतं तंत्र आहे हे तर भाजपचेच प्रवक्ते सांगू शकतील, परंतु पक्षविस्ताराच्या दृष्टिकोनातून अलीकडे जर पाहिलं तर ज्यांच्यावर फार मोठ्या प्रमाणावर आक्षेप होते भ्रष्टाचाराचे, गैरव्यवहाराचे, की ज्यांच्यावर मी, देवेंद्रजी, आम्ही सुधीर भाऊ मुनगंटीवार असो, आम्ही सर्वांनी अगदी तुटून पडायचो की गैरव्यवहार केलाय, भ्रष्टाचार केलाय, नालायक आहे वगैरे वगैरे. आता ते भाजपमध्ये येऊन पवित्र झालेले दिसत आहे आणि त्यामुळे आता प्रत्येक पक्षाचं धोरण असतं, त्याच्यावर आपण काय बोलू शकतो.